आज ज्या पद्धतीमध्ये सचिन वाझेनी पुन्हा एकदा आरोप केले आहेत, Anil Deshmukh पीएच्या माध्यमातून पैशाची उघराणी करत होते, हा आरोप पुन्हा एकदा त्यांनी केला आहे. मला वाटतं हा आरोप अतिशय गंभीर आरोप आहे. ज्या वेळेला माननीय देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेला त्यांनी जो पेनड्राईव्ह बॉम्ब टाकला होता त्यामध्ये जे आरोप केले होते त्या आरोपाचा पुनरुच्चार आज पुन्हा एकदा सचिन वाझेनी केलाय. मला वाटतं 100 कोटीची वसुली असेल, डान्स बारचे पैसे असतील, मनसुख हिरेनची हत्या असेल, या व्यतिरिक्त सन्माननीय अंबानींच्या घराखाली बॉम्ब ठेवण्याचं काम असेल, हे सातत्याने करण्याचं कृत्य जर कोणी केलं असेल तर ते कृत्य केलं होतं सचिन वाझेनी. आणि सचिन वाझेला जर आशीर्वाद होता तर तो अनिल देशमुखाचा आणि तेव्हाच्या तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा. त्यामुळे वाझेला नोकरीत कोणी आणलं, त्या नोकरीत पुन्हा घेण्याच्या पेपरवर सह्या कोणी घेतल्या, कोणी केल्या आणि त्याला आशीर्वाद कोणाचा होता हे संपूर्ण maharashtra ला आणि देशाला माहिती आहे. त्यामुळे आज जो सचिन वाझेने आरोप केलाय त्या आरोपाची चौकशी झाली पाहिजे. पुन्हा एकदा न्यायालयाला विनंती करून SIT नेमून सचिन वाझेची पुन्हा एकदा चौकशी केली गेली पाहिजे, त्याचं सत्यता इन कॅमेरा रेकॉर्ड केली पाहिजे आणि यामध्ये वेळ प्रसंगी अनिल देशमुखांचा बेल कॅन्सल करून अनिल देशमुखांनी ज्या पद्धतीमध्ये परसेप्शन क्रिएट करून माननीय देवेंद्रजींवरती आरोप करण्याचा प्रयत्न केला त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशी अंती तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांचा आणि कोणत्या कोणत्या मंत्र्यांचा संबंध होता हा देखील पाहिला पाहिजे. आपण पाहिलं असेल निवडणुकीच्या तोंडावरती ज्या पद्धतीमध्ये माननीय देवेंद्रजींवरती आरोप करून परसेप्शन निर्माण करण्याचं काम ज्यांनी
Zee 24 taas.